मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे माझ्या अष्टपैलू गृहिणी चॅनलमध्ये. श्री स्वामी समर्थ. आज आपण मैत्रिणींनो संक्रांतीसाठी छान अशी रांगोळी काढणार आहोत. त्याच्यासाठी मी मध्य सेंटरला असे 9 टपके देऊन घेतलेले आहेत आणि त्याच्यानंतर इकडचा आणि इकडचा एक एक सोडून मध्ये टिपके एकपर्यंत ओढून घेतलेले आहेत. तर आपण आता रांगोळीला सुरुवात केलेली आहे. तर हे 5 टिपके आपल्याला जोडून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर वरचे पण 5 टिपके आपल्याला जोडून घ्यायचे आहेत आणि परत आपल्याला काय करायचं आहे, हे 3 टिपके असे जोडून घ्यायचे आहेत. परत पण अजून आपल्याला एकदा 5 टिपके जोडून घेऊन त्यानंतर आपल्याला हे वरचे 3 टिपके जोडून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला इथून आता हा गोल शेप देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर इकडून आपल्याला हा गोल शेप इथपर्यंत जोडून घ्यायचा आहे. आपण ही संक्रांतीसाठी पोंगल रांगोळी काढत आहोत. तर वरती आपण काय करायचं आहे, तर आपण असा एक शेप देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर इथं वर आपल्याला असे गोल तयार करून घ्यायचे, अर्ध गोल. त्यानंतर इथं खाली आपल्याला असे छान असं एक पान तयार करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथं आपण आतमध्ये डिझाईन तयार करून घेऊयात. तर आपण आतमध्ये आता छान असा गोल तयार करून घेऊयात. यामध्ये तुम्ही रंग भरू शकताय, मी तर रंग भरत नाही आता.
आपल्याला इथं आता काय करायचं आहे, असं एकदम फेंट कलर आपल्याला व्हाईट भरून घ्यायचा आहे. त्यानंतर इथं आपल्याला असे दोन गोल काढून घ्यायचे, त्यानंतर वरती काढून घ्यायचं आहे. त्यानंतर आतला आपल्याला हा असा पांढऱ्या रंगाने भरून घ्यायचा आहे. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आपला कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघू शकता किती छान आपली रांगोळी दिसत आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.